नमस्कार, मी स्वाती गजरे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, एकाग्रता टिकत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अशा समस्यांना जर तुम्ही सामोरे जात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा अशा समस्यांना पालक सामोरे जात असतात तेव्हा पालकांनी काही गोष्टी लक्षात घेणं किंवा तपासून पाहणं गरजेचं आहे. आता या गोष्टी कोणत्या? त्यामधली पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे आपण मुलांना जे वातावरण निर्माण करून दिलेलं आहे ते अभ्यासपूरक वातावरण आहे का याची नोंद घेणं गरजेचं आहे. आता अभ्यासपूरक वातावरण म्हणजे काय, तर आपण बऱ्याचशा घरामध्ये असं चित्र पाहतो की अभ्यासाची वेळ ही नेहमी सहा ते आठच्या दरम्यानची असते. मग आता या सहा ते आठच्या दरम्यान सिरियल सुरू असतात टीव्ही वरती. मग इकडं टीव्हीचा आवाज मोठ्याने सोडलेला असतो, कुणीतरी मोबाईल घेऊन बसलेला असतं त्याचा आवाज सोडलेला असतो आणि अशा वातावरणामध्ये मुलं देखील अभ्यास करत बसलेले असतात. मग त्या मुलांचं लक्ष अभ्यासामध्ये कमी आणि त्या टीव्ही किंवा मोबाईलकडे जास्त असतं. मग अशा वातावरणामध्ये केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहणं खूप कठीण आहे. म्हणून त्यांना अभ्यासपूरक वातावरण निर्माण करून देणं गरजेचं आहे आणि सर्वस्वी पालकांची जबाबदारी आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही मुलांच्या बाबतीत त्यांच्या आयुष्यामध्ये अशी एखादी घटना किंवा असा एखादा प्रसंग घडलेला असतो की त्याचा परिणाम त्यांच्या मनावर अगदी खोल झालेला असतो आणि यामुळे त्यांचं लक्ष अभ्यासामध्ये लागत नसतं, ती अस्वस्थ राहत असतात. अशा वेळी पालकांचं त्यांच्याकडे लक्ष असणं गरजेचं आहे. मग अशा वेळी काय करायचं, तर मुलांना विश्वासात घेऊन त्यांना बोलतं करायला हवं आणि जर ते बोलत नसतील, सांगत नसतील तर त्यांचे मित्रमैत्रिणी किंवा त्यांच्या सहवासातील इतर व्यक्ती यांच्याकडून काही गोष्टी जाणून घ्यायला हव्यात. कारण काय होतं की बरेचदा आपल्यासाठी ज्या गोष्टी खूप छोट्या असतात त्या त्यांच्याकरिता खूप मोठ्या असू शकतात. बघा, छोटी छोटी मुलं असतात लहान, त्यांना त्यांचं पेन पेन्सिल काहीतरी हरवलं, इरेजर हरवला तर ती खूप रडतात. एखादं त्यांचं खेळणं असतं, ते छोटंसं का असेना पण त्या खेळण्यासाठी ती खूप रडत असतात, खूप भांडत असतात, कारण त्यांच्यासाठी ते खूप इम्पॉर्टंट असतं. आपल्याकरिता ती गोष्ट छोटी असू शकते परंतु त्यांच्यासाठी ती गोष्ट खूप मोठी असते. त्यामुळे त्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे आणि त्यांना त्या गोष्टीचं गांभीर्य समजावून देऊन त्यांना त्या गोष्टीविषयी त्याच्या मनामध्ये असणारी भीती कमी करणं गरजेचं आहे. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरंच आपल्या मुलांना अभ्यासामध्ये आवड आहे का? कारण सगळीच मुलं अभ्यासामध्ये पुढे असतील असं नाही. काही ड्रॉइंग चांगली करत असतील, काही खेळात चांगली असतील, काही संगीत, नृत्य अशा कलेमध्ये चांगले असतील, परंतु अभ्यासामध्ये थोडीशी वीक असू शकतील आणि हे पालकांनी ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे आणि त्यांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांना पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. सचिन तेंडुलकरच्या हातात जर त्यावेळी बॅट ऐवजी पुस्तक हातात दिलं असतं आणि तू अभ्यासच केला पाहिजेस असं हट्टहास धरला असता तर आज जगविख्यात क्रिकेटपटू आपल्याला पाहायला मिळाला नसता.
म्हणूनच मुलांच्या मधलं कौशल्य ओळखून आपण त्यांच्या कलागुणांना जोपासणं गरजेचं आहे, त्यांना वाव देणं गरजेचं आहे आणि याशिवाय मग ते अभ्यासामध्ये पुढे सुद्धा जातील. जर एखादी गोष्ट त्यांना आवडीच्या क्षेत्रामध्ये करायला त्यांना वेळ मिळाला तर त्या अभ्यासाकडे सुद्धा त्यांचं लक्ष लागण्याची शक्यता असते किंवा अभ्यासामध्ये सुद्धा ते पुन्हा लक्ष देऊ शकतात. I hope की हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की हेल्पफुल होईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.